अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती महोत्सवी वर्षात नाशिकच्या नांदूर मधमेश्वर येथील वाड्यावर जेसीबीचा प्रहार, ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी वास्तू पूर्ववत करा अन्यथा आंदोलन, काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांचा इशारा. अखंड भारतभर शेकडो मंदिरांचा जीर्णोद्धार करून धर्मरक्षणाचं पवित्र कार्य करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दी वर्षातच होळकर सरकारची मालकी असलेल्या वाड्याच्या भिंतीवर जेसीबी चालवत भिंती तोडण्यात आल्या आहेत. या प्रकारामुळे धनगर समाज बांधवांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. दिवाबत्ती करणारे ऐतिहासिक वास्तूचे मालक होऊ शकत नाही, त्यामुळे ही वास्तू पूर्ववत करून तिथे नुकसान करणाऱ्यांवर सरकारनं कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी दिलाय. दरम्यान त्यांच्या प्रमुख उपस्थितीत नांदूर मधमेश्वर येथील ऐतिहासिक वाड्यात अहिल्यादेवी यांची जयंती साजरी करण्यात आली. निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर येथे अतिप्राचीन वाडा असून त्या श्रीराम, कृष्ण व विठ्ठल अशी तीन मंदिर आहेत. ग्रामपंचायतीच्या दफ्तरी होळकर सरकार इंदोर, खाजगी देवी अहिल्याबाई होळकर चॅरिटेबल ट्रस्ट चांदवड नाशिक अशी नोंद असून मालमत्ता क्रमांक तेरा आहे. या प्राचीनकालीन तटबंदीच्या आत श्रीराम, कृष्ण व विठ्ठल मंदिर आहेत. श्रीराम मंदिर होळकर वाडा म्हणून हा परिसर ओळखला जातो. दोन हजार बावीसमध्ये मात्र याच सिटी सर्वेत याच मालमत्तेवर श्री साधना परमार्थक संस्थान इंदोर अशी नोंद करण्यात आली आहे. या नोंदणीच्या आधारे तयार करण्यात आलेल्या कागदपत्रांच्या आधारे ट्रस्टनं मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पर्यटन विकास विभागाकडून एक कोटी एकोणपन्नास लाख अठरा हजार दोनशे एकोणनव्वद रुपयांच्या निधीला मंजुरी मिळवली आहे. इतकेच नाही तर वाड्याच्या प्राचीन तटबंदी जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. दोषींवर कारवाई करावी, वाड्याच्या भिंतींचं ग्रामपंचायतीनं निर्लेखन करावे आवश्यक होते, मात्र तसे करण्यात आलेले नाही. त्यामुळे वाडा पाडण्यासाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी. रमेश जाधव, पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस. या कृत्याला धनगर समाज कधीही माफ करणार नाही. महाराष्ट्रातील धनगर समाज ह्या कृत्याला कधीही माफ करणार नाही. राजेंद्र बागुल, प्रवक्ते, काँग्रेस. जयंती दिनी काळे झेंडे दाखवून सरकारचा निषेध करणार. एकतीस मे रोजी राज्यभर साजऱ्या होणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सवात काळे झेंडे दाखवून सरकारचा निषेध केला जाईल. समाधान बागल, अध्यक्ष, अहिल्यादेवी वाडा बचाव कृती समिती. वाडा नव्हे श्रीराम मंदिर. हा वाडा नसून प्राचीन काळातील श्रीराम मंदिरच आहे. श्रीराम मंदिराचा परिसर आहे. अहिल्यादेवी होळकर यांचा या मंदिराशी काही संबंध नाही. प्रेरणा कोल्हाटकर, सेक्रेटरी ट्रस्ट, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.
तीनशे वर्षापूर्वी ज्या स्वतः अहिल्यादेवींनी, ज्यांचं इथे स्वतः वास्तव्य होतं, ज्या इथे राहिल्या, ज्या वाड्यामध्ये त्यांनी राहून उपास तापास केले, व्रतवैकल्य केले, या देवाची श्रीरामाची पूजा केली, विठ्ठलाची पूजा केली, शंकराची पूजा केली, त्या वास्तूमध्ये आज तीनशे वर्षानंतर अहिल्यादेवींचा हा जन्मोत्सव या सर्व नांदूर मधमेश्वर त्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि त्यांच्या समवेत आज आम्ही साजरा करतोय आणि या सोहळ्यामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होतो. याचं आम्हाला खूप अभिमान वाटतो, गर्व वाटतो की आज आम्ही राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या पवन पदवर्षानं पुनीत झालेल्या या त्यांच्याच वाड्यामध्ये आज आम्ही अहिल्यादेवी जन्मोत्सव साजरा करीत आहोत.
टाळ्या.
मामा जन्मदिनाचं औचित्य साधून ज्या राजमाता अहिल्यादेवींनी तीनशे वर्षापूर्वी एक छोट्याशा अरण्य अशा विभागामध्ये वास्तू उभी केली, त्या वास्तूला पदस्पर्श करण्याचा योग आम्हा नाशिककरांना आला आणि या गावातले ग्रामस्थ व आमचे सगळे जुने सहकारी राजेंद्र नाना बागुल यांच्या बरोबर त्या काळामध्ये या सगळ्या चळवळीमध्ये सहभाग नोंदवलेले अनारसे काका असतील, शिंदे काका असतील, संपूर्ण या भागातली सगळी समाज बांधव असतील, त्यांनी खऱ्या अर्थाने आतापर्यंत या गावचा वारसा आणि या राजमाता अहिल्यादेवीचा वाड्याचं जतन करण्याचा जो उपक्रम सातत्याने दरवर्षी या ठिकाणी संकल्प केला, मी या सगळ्या संयोजकांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज समता परिषद व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने मी राजमाता अहिल्यादेवींना मी अभिवादन करतो व त्यांच्या विचाराची धारणा ही संपूर्ण देशभर जिवंत आणि ज्वलंत असली पाहिजे, याच्यासाठी संपूर्ण सर्व समावेशक अशा समाज आणि राजमाता अहिल्यादेवींचा आदर्श घेऊन त्यांनी घालून दिलेला पायंडा तो कायम टिकवता आला पाहिजे, एवढंच मी दोन शब्द माझे या ठिकाणी बोलून थांबतो आणि राजमाता अहिल्यादेवींना पुन्हा
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा तीनशेवा जन्म उत्सव संपूर्ण देशभर साजरा होतोय. त्याचाच भाग म्हणून येथील नांदूर मधमेश्वर येथील सर्व ग्रामस्थ आज श्री समाधान बागल, रमेश जाधव, रमेशजी जाधव, योगेशजी घोलप,
शरद नाना शिंदे,
सन्माननीय श्री अनारसे शरदनाना शिंदे,
गोरख कांदळकर.
कांदळकर ही सर्व मंडळी आज इथे या उत्सवात सहभागी झाली आणि अहिल्यादेवींच्या विचाराचा, अहिल्यादेवींच्या आदर्शाचा केलाय. खरं तर हा वाडा, हे गाव दक्षिण काशी म्हणून संबोधलं जातंय. हा असा सुंदरसा वाडा आणि या वाड्यामध्ये असलेले चारी बाजूला असलेले शंकराची, रामाची आणि विठ्ठलाची मंदिरं पाहून खूप खूप प्रसन्न वाटलं. त्या मातेनं खरं तर धर्म जागवला, धर्म शिकवला, धर्म सांगितला आणि धर्म करविला. अशा या अहिल्यादेवीचं गुणगान किती गायचं. देशाच्या नाही तर जगाच्या इतिहासामध्ये अहिल्यादेवी हे असं नाव आहे आणि अशा राजमाता आहेत की जगामध्ये त्याला तोड नाही. म्हणजे स्वतःच्या खाजगी मिळकतीमधून त्यांनी लोकांची सेवा केली, धर्माची सेवा केली. अनेक पानवटे असतील, अनेक बारावा असतील, अनेक झाडं असतील, अनेक रस्ता असतील, अनेक धर्मशाळा असतील, त्या त्यांनी केल्या. मग काशी विश्वेश्वरापासून तर अनेक मंदिरं त्यांनी तयार केली आणि त्याच्यासाठी योगदान दिलं. आज या नांदूर मधमेश्वर मधला वाडा बघून आणि तिथलं काम बघून अहिल्यादेवींच्या कामाची आणि स्फूर्तीची प्रचिती येते. त्यांचं युद्ध कौशल्य, त्यांचं सैनिकी बाणा, त्यांचा करारी बाणा हा सर्वश्रुत आहे. म्हणजे आजच्या पिढीला सुद्धा ते घेण्यासारखं आहे. समाज कसा, रयत कशी असावी, रयताला कसं सांभाळावं, रयताला धर्म सांगावा, धर्म कसा जागवावा, हे त्यांनी आज देशापुढे नाही तर जगाला एक आदर्श असा अध्याय घालून दिलेला आहे. आणि आणि त्यावेळेस म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी त्यांनी पाच हजार महिलांचं प्रशिक्षण दिलं सैनिकी आणि सैन्य उभं केलं. म्हणजे खऱ्या अर्थानं महिलांना त्यांनी न्याय दिला. त्यांनी जे होतं सती जाण्याची सती प्रथा खरं तर अहिल्यादेवींपासून बंद झाली. म्हणजे त्यांनी स्वतःहून आदर्श करून दिला की नाही, मला आता हे राज्य सांभाळावंच लागेल, मला त्यासाठी योगदान द्यावंच लागेल, मला मरता कामा नये, माझ्या आलेल्या हा जो वारसा आहे हा सांभाळावा लागेल, मला तो असा बेवारस सोडून देता येणार नाही. म्हणजे ही पद्धत सुद्धा सती प्रथेविरुद्ध खरं बंड अहिल्यादेवींनीच केलेलं आपल्याला या समाजामुळे बघायला मिळतं. आणि म्हणून अहिल्यादेवी हे फार मोठं चरित्र आहे. त्यांना पुण्यश्लोक म्हटलं जातं, त्यांना देवी म्हणलं जातं, राजमाता म्हटलं जातं. त्यांना जेवढी काही विशेषणं मिळाली ती लोकमान्यतेतून मिळालेली. त्यांना कोणी ते सर्टिफिकेट द्यायची गरज नाही, पण लोकांनीच त्यांना ते म्हटलं गेलं. आणि म्हणून आज इथे आल्यावर पण एक गोष्ट मात्र खेद आणि खंत मनाला जाणवली की त्यांनी बांधलेल्या स्वतःच्या मालकीच्या जागेतला तो हा एवढा प्रसन्न असा मोठा वाडा आज कुठेतरी कोसळलेला दिसतोय आणि त्या कोसळलेल्या आज कोणीतरी लोक कुठेतरी येत आहे आणि त्याच्यावर कुठेतरी नाव लागलं जात आहे, नाव नोंदवून घेतलं जात आहे. सरकार इथे काय करतं? पुरातत्व खात्याच्या लक्षात काय या गोष्टी येत नाही? सरकारच्या लक्षात काय येत नाही? आज जर ते हेरिटेज वास्तू आहे तर ती हेरिटेज वास्तू असं कोणालाही पाडण्याचा किंवा त्याच्यावर नाव लावण्याचा कोणताही अधिकार नाहीये. ही खाजगी अहिल्या देवींची मिळकत आहे आणि म्हणून ती कोणाला सांभाळायला दिली, कोणाला दिवाबत्तीला दिली, याचा अर्थ तो दिवाबत्ती करणारा मालक होऊ शकत नाही. आणि म्हणून ते ते तर दोषी आहेच, परंतु ते कागदोपत्री खोट्या नोंदी करण्याला प्रवृत्त करणारे जे कोणी अधिकारी असतील ते सुद्धा तितकेच दोषी आहे. आणि म्हणून सन्माननीय सरकारला माझी अशी आग्रहाची विनंती आहे, आमची सर्वांचीच आग्रहाची विनंती आहे की त्यांना शास्ती आणि शास्ती झालीच पाहिजे, त्यांना कठोर शास्ती व्हावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. आणि याच्यापुढे कोणताही शासकीय असा अधिकारी अशा ज्या हेरिटेज वस्तू आहे, ह्या आपल्या ऐतिहासिक वारसा आहे, तो वारसा आपल्याला जगवायचा आहे, दुसऱ्या पिढीला द्यायचा आहे, तो असा जर आपण नस्तनाबूत करणार असाल तर आपल्या इतके दुर्दैवी आपणच आहोत, आपल्या इतके नालायक आपणच आहोत. आणि म्हणून मला सरकारला सांगणं आहे की त्यांना जास्तीत जास्त कठोर शासन व्हावं आणि हा माझा जो वाडा आहे, याचं माझ्या अहिल्यादेवींचा जो वाडा आहे, हा संस्कृतीचा वारसा हा तुम्ही जोपासावा, संवर्धन करावा आणि परत तो पूर्ववत करावा, अशी सर्व या ग्रामस्थांची सुद्धा मागणी आहे. आणि तिला या ग्रामस्थांच्या मागणीला समस्त देशभरातल्या या राजमातेचे जे जे कोणी आशिक आहेत त्या सर्वांचा किंवा अनुयायी आहे त्यांचा सर्वांचाच पाठिंबा आहे, नव्हे तर या देशातला सर्वांचाच पाठिंबा आहे.